नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. रा आपल्या शाळेने एकूण किती झाडे लावली आहेत ती संख्या आपण कशी पाहायची ते आज पाहूया. सर्वप्रथम क्रोमवर क्लिक करा आणि त्या ठिकाणी Eco Club for Mission Life असं टाईप करा. अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. Eco Clubs for Mission Life पहिलीच वेबसाईट ओपन झालेली आहे, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इको क्लब्स फॉर मिशन लाईफचा इंटरफेस ओपन झालेला दिसेल. जेव्हा तुम्ही या उपक्रमात सहभागी होणार होतात तेव्हा प्रथमतः स्कूल लॉग इन करणं गरजेचं होतं. ओके, अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांचे नावं ॲड केलेली आहेत आणि युडायस I डीसुद्धा तिथं टाकलेलं आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला इथं दिसत आहे "Click here to go to Eco Clubs for Mission Life", त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी लॉग इन दिसत आहे, तिथं साइन इन करणं गरजेचं आहे जर सुरुवातीला तुम्ही करत असाल तर. जर तुम्ही यापूर्वी साइन इन केलं असेल तर डायरेक्ट तुम्हाला लॉग इन होता येतं. ओके, तर लॉग इन या बटनावर आपण क्लिक करूया. स्कूल लॉग इनवर क्लिक करूयात. ओके, पाच इथं युडायस नंबर तुमचा विचारला जाईल. युडायस नंबर टाका, कंटिन्यू करा. यानंतर पासवर्ड विचारला जाईल. जो पासवर्ड तुम्ही त्या ठिकाणी टाईप केलेला आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर एंटर कॅपचा तुम्हाला करायचा आहे. ओके, कॅपचा बरोबर आहे का आधी चेक करा, मग सबमिट या बटनावर क्लिक करा. मग तुमचं स्कूल लॉग इन सक्सेसफुली होईल आणि अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. तर जेव्हा तुम्ही स्क्रोल करून वर सरकवाल तर इथं कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला आलेलं आहे. इथं बघा, ओव्हरऑल इव्हेंट्स काउंट. तर आपल्याला एच एस एच व्ही आरमध्ये रजिस्ट्रेशन कंप्लीट करण्यासाठी कमीत कमी दोन इव्हेंट अपलोड करणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी Eco Club for Mission Life अंतर्गत दोन इव्हंट इव्हेंट इथं अपलोड करणे आवश्यक आहे. त्याचे स्क्रीनशॉट तुम्हाला एस एच व्ही आरला अपलोड करायचे आहेत. ओके, त्यानंतर नंबर ऑफ सॅपलिंग प्लांटेड. तर इथं तुम्हाला किती विद्यार्थ्यांनी तुमच्या वृक्षारोपण केलेलं आहे ती संख्या इथं तुम्हाला दिसेल. सर्टिफिकेट कसं डाउनलोड करायचं ते आपण पाहूयात. तर या ठिकाणी तीन टिंब आहेत, त्या तीन टिंबाला क्लिक करा, डेस्कटॉप साईट घ्या. केल्यानंतर तुम्हाला वरील बाजूस इथं डाउनलोड सर्टिफिकेट असं दिसेल. त्या डाउनलोड सर्टिफिकेटवर जर क्लिक केलात तर तुमच्या शाळेचं सर्टिफिकेट जेवढ्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे त्या संख्येसहित तुम्हाला डाउनलोड करता येईल.